नवी मुंबई व रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा Raigad Sandesh news channel आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
उरण येथे झालेल्या यशश्री शिंदे व नवी मुंबईतील अक्षता म्हात्रे यांची निर्घृण हत्या करणाऱ्या नराधमांना फाशी द्या व कायदा सक्षम करा या मागणीसाठी पनवेल तालुका महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष रामदास पाटील यांच्या नेतृत्वाखाली पनवेल प्रांत कार्यालय ते तहसील कार्यालयापर्यंत भव्य मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चाला शेकडो मनसैनिक कार्यकर्ते व महिला कार्यकर्त्या उपस्थित होते. निर्घृण हत्या झालेल्या महिलांसाठी फास्ट ट्रॅक लागू करा, महिलांच्या सुरक्षिततेसाठी शक्ती कायद्याला गती द्या, आरोपींना भरचौकात फाशी द्या अशा प्रमुख मागण्यांसह रामदास पाटील यांच्या नेतृत्वाखाली पनवेलचे तहसीलदार विजय पाटील यांना निवेदन देण्यात आले. यानिमित्त मनसे कोकण संघटक संजय तन्ना, मनसे जिल्हाध्यक्ष संदेश ठाकूर, महिला आघाडी जिल्हाध्यक्ष अदिती सोनार, मनसे नेते अतुल चव्हाण आदींसह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
स्त्रीवरनं झालेला आहे. तर एवढा मोठा महाभारत घडत असताना घडतो एका स्त्रीवरनं, तर अत्याचार होतो याच्यामुळं घडत असतो. तर मग आता आपल्या इकडं एवढ्या महिलांवर अत्याचार होत असताना आता आपण बघितलं उरणमधली यशश्री शिंदे आणि अक्षता म्हात्रे, अक्षता म्हात्रेला फास्ट ट्रॅक लागू केलं, पण यशश्रीला आतापर्यंत फास्ट ट्रॅक लागू नाही केलं. तर आमची मागणी राहील की तिला अशा या महिलांना तर अगोदर फास्ट ट्रॅक लागू करायला पाहिजे असे केसेसला. तर आमची मोठ्या प्रमाणात मागणी आहे की कायदा भक्कम झाला पाहिजे महिलांसाठी. आतापर्यंत असं काही सरकारचं आम्हाला दिसून नाही की कायद्यामध्ये बदल, याच्या अगोदर शक्ती कायदा तर तरतूद चालू होती, तो पण अडकून राहिला आहे. तरी हा कायदा भक्कम झालाच पाहिजे आणि शक्ती कायद्याला मला वाटतं गती दिली पाहिजे.
जय महाराष्ट्र. ही जी निर्घृण हत्या महिलांची जी झालेली आहे उरण आणि कोपरखैरणे आणि महाराष्ट्राच्या इतर भागांमध्ये, तर मी फक्त एवढंच सांगू इच्छितो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून का सन्मान्य श्री राजसाहेब ठाकरेंनी जसं सांगितलेलं आणि याच्या अगोदर पण सांगितलेलं नाही, वारंवार सांगतायत का महाराष्ट्र पोलिसांना गृह मंत्रालयाने 48 तास फक्त द्यावे, सूट द्यावी, तर अशा नराधमांना जे लपलेले नराधम आहेत त्यांना सुद्धा महाराष्ट्र पोलीस ठेचून काढेल हे आम्हाला विश्वास आहे. आणि गृह मंत्रालयाने याची दखल घ्यावी. राजसाहेबांचे शब्द पुन्हा यांना मी आठवण देतो का 48 तास फक्त महाराष्ट्र पोलीसला सूट द्यावी, 48 तासामध्ये अख्खा महाराष्ट्र हे पिंजून काढतील आपले महाराष्ट्र पोलीस, एवढंच मी फक्त सांगू इच्छितो. जय महाराष्ट्र.
मागणी ही आहे की आत्तापर्यंत ज्या महिलांवर अत्याचार झालेले आहेत त्यामध्ये शिक्षा व्हायला चिकार वेळ जातो. हा वेळ एकदमच म्हणजे त्या मानाने जर आपण बघितलं शर्यत कायद्यामध्ये जागच्या जागी त्याला फाशी देतात किंवा त्यांचा हातपाय तोडतात. अशा कायद्यासारखा आपल्या इथे कायदा आला पाहिजे. त्याकरता आम्ही हा संपूर्ण मोर्चा काढतो आहोत आणि आमचे तालुका अध्यक्ष ह्या मोर्चाचं नेतृत्व करतात आणि त्याला सपोर्ट म्हणून मी आलेलो आहे. आणि असं जर सरकारने जर हे केलं नाही तर यापुढे आम्ही आंदोलन करू, कारण हे महिलांच्या हितासाठी आम्ही करतो आहोत. आणि आमच्या शर्मिलाताई ठाकरे यांनी त्या दिवशी यशश्री शिंदेकडे आणि अक्षता म्हात्रेकडे येऊन भेट दिली. त्यांना त्यावेळेला पत्रकारांना पण सांगितलं की आणि कमिशनर साहेबांना पण भेट दिली. त्यावेळी कमिशनर साहेबांना सांगितलं की तुम्ही तुमची दहशत निर्माण करा, दहशत तुमची असली तर पुढे असे लोक असे महिलांवर अत्याचार करणार नाहीत आणि जर पोलिसांची दहशत निर्माण झाली तर असे माणसं घाबरून राहतील. आणि महत्त्वाचं म्हणजे परप्रांतीय जे येतात त्यांच्याकडे लक्ष ठेवलं पाहिजे पोलिसांनी, कारण परप्रांतीयाने आतापर्यंत जे घडलेले आहेत ते सगळे परप्रांतीयनेच केलेले आहेत. ते 2-3 पुजारी होते ते पण परप्रांतीय. हा काय त्याचं नाव शेख, तो दाऊद शेख हा पण परप्रांतीय आहे. हे काय करतात, इथे अत्याचार करतात आणि घरी आपल्या गावाला जाऊन पळतात, लपतात आणि आपल्या पोलिसांना काम लावतात. त्यामुळे लवकरात लवकर कायदा चांगला झाला पाहिजे आणि या परप्रांतीयांवर लक्ष दिलं पाहिजे.